नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार तीनशे क्विंटल अवकाली, जास्तीचा दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अकराशे ब्याण्णव क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास पंच्याऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आठशे दहा क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. जातं एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी तीनशे सत्तर क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी एकशे चोवीस क्विंटल अवकाली, जास्ती दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंचवीस रुपये क्विंटल. जाते लोकल कापूस.